तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित चिंद्रनकर आणि तुमचा माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि ही आहे माझी बायको मयुरी
मयुरी रोहित चिंद्रंकर.
तर आज आम्हाला बोलवलं आहे कोलवाडी सजिताईच्या इथे चाललो आहे आम्ही, म्हणजे शिवकरच्या आत्याची पोरे, तिला तिथे कोलवाडी दिलं. तर तिने आम्हाला जेवायला बोलवले आज. तर पावसाच्या ह्याच्यानं आम्हाला बोलवलं ना, मेमध्ये आमचं लग्न झालेलं, तर अर्ध्यांनी बोलवलं नाही पावसामुळं, तर तिने आज बोलवलं आहे. तर आता आम्ही तयारी करून तिकडंच चाललो आहे. तर भेटूया थोड्या वेळात आणि कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, असंच आम्हाला सपोर्ट करत राहा आणि आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला चला भेटूया थोड्या वेळात.
शेअर विसरू नका.
फायनली आम्ही पोचलेलो आणि घाबरतो. हा आलो वरती आता. या या मयुरी, ये बघ मयुरी.
कुत्र्याला यू यू करताना मग आल्या होतो.
बघ गालन झाली. आला आला ये. लय घाबरत. फायनली आम्ही पोचलेलो. अरे नमस्कार, जय सद्गुरू, जय सद्गुरू. तर दुसरा दुसरा पण जोडपा येणार होता, तो अजून आला नाही. तो आल्यावरती त्यांना पण घेऊ आपण व्हिडिओ मध्ये. आमचे भाऊ
नमस्कार,
नमस्कार, जय सद्गुरू. इकडे ही आत्याची बर माझी सजिताई आणि तिची मुलगी. मुलगा नाही दिसत, कुठे आहे मानव?
बाहेर खेळायला गेला.
खेळाय. म्हणजे आता थोड्या वेळात मी दाखवतो तुम्हाला. तुमचीच वाट बघत होतो आम्ही. नमस्कार, आमचे घोटचे भाऊ आलेले आहेत आणि राणीताई. ब्लॉग चालू आहे. आता थोड्या वेळात आम्ही सुरुवात करू कार्यक्रमाला, तर भेटूया थोड्या वेळात. आता आम्हाला जेवायला बसवणार आहे सजिताई. काय बनवले जेवायला?
Mutton chicken
mutton chicken मस्तपैकी भाकरी. तर थोड्या वेळात बसू जेवायला. दाखवू
ब्लॉग
<laughs> इकडं टाटा इटा वरून तयार आहेत. दोघींनी मदत केलेली आहे सजिताईला. मस्तपैकी सलाड आहे, चिकन आहे, मटन आहे, हा भाकरी.
बघ इकडं आणि
Five minutes later.
आता लाव त्याला.
तर धन्यवाद तुमचा आम्हाला बोलवल्याबद्दल आणि आम्हाला असं गिफ्ट दिल्याबद्दल. तर आमचं झालेलं आहे जेव बिवून. मानव कुठे आहे? मानव गेला का? चल. आता थोड्या वेळात निघू आम्ही, तर भेटूया पुढे.